आप देख रहे हैं bhawani times. जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे आज महाराष्ट्र लोकसेवा हक्क दिवसाच्या निमित्त एक औपचारिक शपथविधी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या नेतृत्वात सर्व सरकारी अधिकाऱ्यांनी नागरिकांना पारदर्शक व कालबद्ध सेवा पुरविण्याची शपथ घेतली. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत ही शपथविधी घेण्यात आली. हा कायदा दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा पासून अंमलात आहे, ज्यामध्ये राज्यातील नागरिकांना सार्वजनिक सेवा पारदर्शक पद्धतीने व निर्धारित कालावधीत मिळाव्यात याची तरतूद करण्यात आली आहे. शपथविधी दरम्यान सर्व अधिकाऱ्यांनी या अधिनियमाच्या भावनेनुसार काम करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी नागरिकांना मिळणाऱ्या सेवांमध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब, अडथळा किंवा भ्रष्टाचार होऊ नये यासाठी सर्व आवश्यक पावले उचलण्यात येतील. जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी यावेळी बोलताना म्हटले, या अधिनियमाचा मुख्य उद्देश नागरिकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे आणि सरकारी यंत्रणेकडून सेवा मिळत असताना त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये याची खात्री करणे हा आहे. आम्ही सर्व अधिकारी या उद्देशासाठी कटिबद्ध आहोत. या कार्यक्रमादरम्यान अधिकाऱ्यांनी नागरिकांबद्दलची सेवा भावना, प्रामाणिकपणा आणि संवेदनशीलता यांना प्राधान्य देऊन काम करण्याचेही आश्वासन दिले. या शपथविधी कार्यक्रमामुळे जिल्ह्यातील सर्व सरकारी यंत्रणेकडून नागरिकांना उत्तम सेवा मिळण्याची अपेक्षा आहे.
आज अठ्ठावीस एप्रिल हा पहिला आर टी एस दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि या कायद्याचा दोन हजार पंधरामध्ये जे राज्य शासनाने निर्गमित केलेला आहे त्याचा दशकपूर्ती आज आज होत आहे. आणि याच्या अनुषंगाने आम्ही सर्व कर्मचारी आणि अधिकारी यांना बोलवून आर टी एसचा शपथ घेतलं. आणि याचा हे सांगण्यामध्ये मला खूप आनंद होतो की टोटल एक हजार त्रेचाळीस जे नोटिफाईड सेवा आहे त्याच्यापैकी पाच हजार पा पाचशे सत्तावीस नोटिफाय झालेले आहेत आणि स्पेसिफिकली गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्व चालू आहेत. आणि याच्यामध्ये स्पेसिफिकली महसूल यंत्रणेचा वीस वीस जे सेवा आहेत ते अंतर्भूत आहेत. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व गोंदियावासियांना सांगू इच्छितो की हे जे एक हजार सत्तावीस जे सेवा आहेत त्याच्यामध्ये त्यांना जर याचा उपयोग करायचा असेल तर दोन पद्धतीने ते करता येईल. आपले सरकार सेवा, आपले सरकार पोर्टल आहेत जे ते ऑनलाईन जाऊन ते बघू शकतात किंवा ते आर टी एस चा ॲप आहेत, हे दोघं उपयोग करून ते सर्व सेवाचं ते अ, जे नोटिफाईड सेवा आहे ते उपलब्ध करून अ, त्यांचं काम ते करू शकतात. आणि आर टी एस अंतर्गत आज आजचा अ, दिनाचा औचित्य असं की आज आम्ही फक्त ओतच नाही घेतोय, अ, याच्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर अ, शुल्क आणि बाकीचं या आर टी एस बद्दल जे माहिती आहे त्याचा फलक लावण्यात आलेला आहे. आणि अ, अ, हेतू हेच आहेत की लोकांपर्यंत आर टी एस कायद्याबद्दल माहिती पोहोचावं आणि त्याच्या अंतर्गत त्यांना जे अधिकार आहेत त्या हक्काने ते आपल्याकडे मागणी केला पाहिजे, जेणेकरून शासनाचा पूर्ण जितका काय लाभ आहे, जितका काय सेवा आहे ते वेळेवर कालबद्ध पद्धतीने ते घेऊ शकतात.
अं, जी कमतरता होत होती पाण्याची जी आहे नळाचं, तर काय सांगाल की किती आता पाणी टँकर जे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये?
आपल्याकडे टँकर सध्या कुठेही चालू नाही आहेत. अ, प- खाजगी पद्धतीने कोणी चालवत असेल तर त्याचा अ, आम्हाला काय त्याचा माहिती नाही आहे, पण आमच्याकडे पुरेसे आहेत जे अ, प्रत्येक अ, अ, सिंचन प्रकल्प आहे त्याच्यामध्ये जे पाणी अ, पिण्यासाठी जे आरक्षण आहे ते व्यवस्थित आहेत. मला वाटतं की मे पाऊसपर्यंत आपल्याकडे पुरेसा साठा असेल.
आप देख रहे हैं Bhawani times.